सातबारा अन पेराही बनावट दाखवत शासनाला तब्बल 1 कोटींचा लावला चुना. भोकरदन तालुक्यातील जानेफळ येथील प्रकार. बनावट सातबारा तयार करून त्यावर बनावट पीक पेरा दर्शवून 2093 क्विंटल जास्तीच्या सोयाबीनच्या पीक पेऱ्याची नोंदणी करत तब्बल 1,02,39,000 रुपये किमतीच्या सोयाबीनची विक्री करत राज्य सरकारला चुना लावल्याचा खळबळजनक प्रकार भोकरदन तालुक्यातील जानेफळ गायकवाड या गावात उघडकीस आला. या प्रकरणी जालन्याचे प्रभारी जिल्हा पणन अधिकारी विजय राठोड यांच्या फिर्यादीवरून पारध पोलिसांनी वीर छत्रपती सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्थेचे संचालक मंडळातील संचालक आणि व्यापाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला. त्यामध्ये भागवत सुदाम दौंड, सुनील शिवाजी शिंदे, अनिल शिवाजी घुले, सुरेश कैलास सोनवणे, रमेश ठकुबा गायकवाड, कृष्णा साईनाथ गायकवाड, गोपीनाथ कौतिक दौंड, सचिन भगवान दौंड, कृष्णा सुभाष आन्वेकर सर्व राहणार जानेफळ गायकवाड, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. पवन वाघ राहणार वरुड बुद्रुक, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. पारध पोलीस ठाण्याचे सह पोलीस निरीक्षक SD Mane हे पुढील तपास करत आहेत.
स्टेशन पारध, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. दिनांक 21/6/2025 रोजी विजय उत्तमराव राठोड, वय 44 वर्ष, व्यवसाय नोकरी, जिल्हा पणन अधिकारी जालना, राहणार जमुनगर यांनी तक्रार दिली की वीर छत्रपती सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्था मर्यादित जानेफळ गायकवाड, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या संस्थेचे अध्यक्ष व संचालक तसेच खाजगी व्यापारी यांनी संगनमत करून तांत्रिक पद्धतीने सातबारा तयार करून त्यावर बनावट पीक पेरा दर्शवून अंदाजे 2093 क्विंटल जातीच्या सोयाबीनची पीक पेराची नोंदणी करून रुपये 1,02,38,956 रुपयाची विक्री करून शासनाची दिशाभूल करून ठगवणूक करण्याच्या उद्देशाने सातबाऱ्याचे बनावटी करून व स्वतःच्या फायद्यासाठी बनावट मूल्यवान कागदपत्रे व खोटे बनावट सातबारा असल्याचे माहीत असून सुद्धा ते खरा म्हणून वापरून शासनाची फसवणूक केल्याबाबत फिर्याद आल्यावरून पोलीस स्टेशन पारध येथे 158/2025 कलम 318(4), 336(2), 336(3), 338, 340(2), 3/5 भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा नोंद असून सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करत आहोत. पुढील तपास करून आरोपी अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे.